लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असल्यामुळे किंवा काही चूक, काही गलती झाल्यामुळे तुमच्यासुद्धा बँकेत पैसे आले नसतील मित्रांनो. 3-3 हजार खूप साऱ्या महिलांना पैसे जे वाटप झालेले आहेत सरकारकडून, त्यांना त्यांचे 3000 रुपये प्रदान केलेले आहेत मित्रांनो. पण काही महिलांना, जे काही भगिनी आहेत त्यांना अजूनही 3000 रुपये आलेले नाही आहेत मित्रांनो. तर होऊ शकते की तुम्ही तुमचा फॉर्म फिल करताना किंवा फॉर्म भरताना त्यामध्ये काहीतरी मिस्टेक झालेली असेल किंवा तुमचं बँक सीडिंग झालेलं नसेल किंवा तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल किंवा आणखीनही इतर काही प्रॉब्लेम त्या फॉर्ममध्ये तुम्ही चुकलेले असाल, तर ही चूक काय आहे हे दुरुस्त करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. तर तुम्हाला घाबरायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हा एक फॉर्म मी सांगत आहे तो सुद्धा चुकलेला असाल, कारण की खूप सारे नेट कॉफीवाले, त्याच्यानंतर आपले सेतू केंद्रांवाले यांच्याकडे आता खूप सारी गर्दी असल्यामुळे हा फॉर्म जो आहे खूप सारे जे नेट कॅफेवाले किंवा सेतूवाले आहेत हे तो फॉर्म फिल न करता डायरेक्ट सही घेऊन तशाच्या तशाच अपलोड करत आहेत मित्रांनो. हमीपत्र, जे महिलांचं हमीपत्र लागते त्या हमीपत्राला एवढं व्हॅल्यू देत नाही असं दिसून येत आहे. पण सर्वच जण असे करत नाही आहेत, पण काही कॅफेवाले किंवा सेतूवाले तसेच्या तसेच तो फॉर्म त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे टिक करत नाही आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा फॉर्म मी तुम्हाला दाखवत आहे. हे जे हमीपत्र आहे यावर तुमची स्वाक्षरी राहणार आहे. त्याच्यानंतर तुमचं जे स्थळ आहे, कोणतं गाव आहे ते गावाचं नाव तिथं लिहायचं आहे मित्रांनो, आणि पूर्ण बॉक्समध्ये टिक टिक करून द्यायचं आहे मित्रांनो, राईट क्लिक करून द्यायचं आहे. हमीपत्र आहे हे असं फिल करून भरून अपलोड करा मित्रांनो, नक्की तुमचे पैसे तुमच्या खात्यात येतील. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.